रामराम मंडळी, आज आपण आहोत सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुक्यातील म्हासुर्णे गाव आहे. गोपीनाथ नगर एका छोट्याशा वस्तीवरती श्री गोपीनाथ यात्रेनिमित्त गेली अनेक वर्षापासून ऐतिहासिक कुस्ती मैदान पार पडत आहे. आजही एक महाराष्ट्रातलं टॉपचं कुस्ती मैदान पार पडलेलं आहे. सागर तामखडे आणि राघू ठोंबरे अशी वादळी कुस्ती झाली आणि या गावातील सर्व देणगीदाते थोर मोठ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान अगदी हा सुंदर देखणा सोहळा पार पडलेला आहे. थोडक्यात ह्या कुस्ती मैदानाचा इतिहास आपण यात्रा कमिटीकडनं ऐकून घेऊया. चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि थोडक्यात आपण या कुस्ती मैदानाची सुरुवात कधी झाली, कशी झाली, काय याचं महत्त्व आहे आपण महाराष्ट्राला सांगावं.
गोपीनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं पहिल्यांदा मी यूट्यूब चॅनल Kusthi Hach Dhyas या चॅनलला शुभेच्छा देतो. आमच्या गोपीनाथ यात्रा कमिटीच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आला. आमच्या गोपीनाथ यात्रा कमिटीचं कुस्ती मैदान आम्ही लहान होतो, आम्हाला कळत पण नव्हतं. त्यावेळेला मुंबईकर मंडळी व आमच्या गावातील ग्रामस्थ यांनी या कुस्ती मैदानाची सुरुवात केली आणि या कुस्ती मैदानाला मुंबईकर मंडळी आमचे गावची, तसेच आमच्या गावातील गोपीनाथ नगरमधील सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थ यांनी मिळून आणि गावातील सर्व ग्रामस्थ या सर्वांनी मिळून यात्रा कमिटीचं, गोपीनाथ यात्रा कमिटीचं कुस्ती मैदान भरवलं जातं. या कुस्ती मैदानासाठी आमच्या गावचे सर्व ग्रामस्थ तसेच गोपीनाथ यात्रा कमिटी, मुंबईकर मंडळी अतिशय 4 दिवस 8 दिवस परिश्रम घेतात आणि कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी भाग घेऊन यशस्वी करतात. मी सर्व मुंबईकर मंडळी व ग्रामस्थ यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो की दरवर्षी आम्हाला सहकार्य भरपूर लाभतं. इथून पुढे असंच सहकार्य यात्रा कमिटीला राहावं असे मी पुन्हा एकदा सर्व यात्रेकरूंना व गोपीनाथ यात्रा कमिटी या सर्व सभासद सदस्य व म्हासुर्णे ग्रामस्थ यांना विनंती करतो.
अगदी फार तुफानी असं कुस्ती मैदान झालं की 3 वाजल्यापासूनच माणसं इथे बॅरिकेडला चिटकून बसले होते. अगदी 100च्या कुस्तीपासून शेवटपर्यंत अगदी काटा कुस्त्या जोडण्यात आल्या. 5,000 7,000चे गट घेण्यात आले. जवळजवळ 200-250 कुस्त्या लागल्या. ह्याचं नियोजन करताना तुम्ही सगळ्यांना समाविष्ट करून घेताय. अगदी चिठ्ठ्या देण्यापासून कुस्त्या जोडण्यापर्यंत प्रत्येक कुस्तीला पंच म्हणून अगदी नियोजन आणि संयोजन पद्धत इथली महाराष्ट्राला दिशा देणाऱ्या कुस्ती मैदान कसं घ्यावं हे बघण्यासाठी एकदाच तुम्ही म्हासुर्ण्याला गोपीनाथ या नगरमध्ये यावं असे विनंती करते. हाच ध्यास यूट्यूब चॅनल आपण दिलेल्या बाईटबद्दल मनापासून धन्यवाद बाळगून मी तथा अमरेश्वरराम पवार, माझे सहकारी मित्र दीपक पवार. धन्यवाद.
म्हसोबाच्या नावाने
सांग मला.